दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन घेऊन केला विचका, कवी संमेलनाचे भव्य आयोजन, प्रवक्ते संतोष पाटील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त व स्वर्गीय खासदार डी. जी. पाटील साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने मार्केट यार्ड सांगली या ठिकाणी स्वर्गीय खासदार डी. जी. पाटील प्रतिष्ठानाचे अध्यक्ष प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या नियोजनाखाली भव्य कवी संमेलन पार पडले. या कवी संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी बोलताना प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की, मराठी साहित्य संमेलन महाराष्ट्रात होणे गरजेचे होतं, कारण मराठी भाषेचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी तसेच सांगली जिल्ह्यातील जतसारख्या काही गावामध्ये आजही मराठी शाळाच नाहीत. त्या ठिकाणी कन्नड शाळा आहेत. कन्नड शाळेला आमचा विरोध नाही, परंतु मातृभाषा असलेल्या मराठी शाळेच्या शाळाच नाहीत यासारखी दुर्दैव गोष्ट नाही. अशा भागामध्ये साहित्य संमेलन होणे गरजेचं होतं, कारण जत हा कर्नाटकाच्या बॉर्डरवर असणारा तालुका आहे आणि या भागाचा सीमावाद चालू आहे. तोही सीमावाद काही अंशी सुटला असता, परंतु राज्य आणि केंद्र सरकारने हिंदी भाषिक असलेल्या दिल्लीमध्ये साहित्य संमेलन घेऊन त्या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा वापर राजकीय हेतूने करून त्या मराठी साहित्य संमेलनाचा विचकाच केला असे एकंदरीत दिसून आले. पुढे म्हणाले की, या वेळच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा प्राचार्य डॉक्टर तारा भवाळकर या सांगलीच्याच होत्या, परंतु त्या विचारवंत लेखिका, साहित्यिका आणि निष्पाप, कोणालाही विरोध न करणाऱ्या असा त्यांचा स्वभाव. यांच्या स्वभावाचा फायदा घेऊनच राजकीय नेते मंडळींनी केलेली भाषा ही महाराष्ट्रात शोभणारी नव्हती व ती कोणाच्या सांगण्यावरून केली का असाही प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले आहे. म्हणजे ज्याचा वापर केंद्रातील आणि राज्यातील सरकारमधील काही लोकांनी आपल्या वैयक्तिक राजकीय फायद्याच्याच हेतूसाठीच हे साहित्य संमेलन दिल्लीत घेतले याचीही चर्चा होऊ लागली आहे. त्यामुळे अशा साहित्य संमेलनाच्या कार्यकारी मंडळावर आपल्यासारख्या साहित्यिक कवीने खूप खोलवर जाऊन टीका करावी असे वक्तव्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी सर्व आलेल्या कवींना केले. यावेळेला कवी माननीय अभिजित पाटील यांनी आलेल्या सर्व कवींचा परिचय करून दिला. यावेळेला कवी संमेलनाचे अध्यक्ष माननीय आबा पाटील यांनी कवी संमेलनाचे माननीय संतोष पाटील यांनी आयोजन करून आम्हा सर्व कवींना व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार मानले व त्यांनी आपल्या कविता सादर करून समाजामध्ये जे सध्या वास्तववादी चित्र आहे याचे कवितेच्या माध्यमातून सर्वांच्या समोर सादरीकरण केले. यावेळेला प्रेक्षकांनी यांना टाळ्या वाजवून दाद दिली. यावेळेला राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त कवी कवयित्री यांनी भारदार कविता सादर केल्या. यामध्ये दयासागर बन्ने, रमजान मुल्ला, आनंद जाधव, राम सुतार, शाहीर पाटील, प्रकाश वायदंडे, मोहन राजमाने, तानाजी राजे जाधव यांनी आपल्या कविता सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. यावेळेला पुरस्कार प्राप्त कवी संतोष काळे यांनी सूत्रसंचालन केले. शेवटी प्रसिद्ध कवयित्री वैष्णवी जाधव यांनी मनाला स्पर्श करणाऱ्या कविता सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून कार्यक्रमाचे आभार मानले.
ज्या मायेनं आणि ममतेनं संतोष पाटील साहेबांनी ही मैफल ठेवलेली आहे त्या माया आणि ममतेसाठी चार ओळी म्हणतो. सुधीर इनामदार नावाच्या एका कवीच्या चार ओळी आहेत.
अंतरातल्या किंकाळीने बधीर झालो आहे, अंतरातल्या किंकाळीने बधीर झालो आहे. मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे, मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे. भस्म व्हायचे उरले आहे या हाडांचे बाकी, भस्म व्हायचे उरले आहे या हाडांचे बाकी. बुक्का झालो गुलाल झालो अबीर झालो आहे, बुक्का झालो गुलाल झालो अबीर झालो आहे. मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे. माणसं खरं तर हल्लीची जी पिढी आहे, आम्हा सगळ्यांना असं वाटून राहिलंय की आता ही पिढी आता म्हणजे आईबापासमोर काय परिस्थितीमध्ये असते. हल्लीची पोरं आपल्या आईबापाला ATM सारखं वापरतात, ATM सारखं पासवर्ड डोक्यात ठेवून वागतात पोरं, माहीत नाही. आजकाल आई आपल्या मुलाबाळांसाठी अंगाई गात नाही, ही सुद्धा तेवढीच सत्य गोष्ट आहे. ती बाजू आम्ही सांभाळतो आज. तुम्हा सगळ्यांना शांत झोप लागावी रात्री यासाठी. अरे भवताल एवढा सोपा आणि साधा राहिलेला नाही, कारण विचारवंत फक्त रात्री जागा असतो, बाकी सगळे झोपलेले आहेत. म्हणून आईची ही रचना. जवा लागे चढता घाट, आई आठवते अंगाई, जवा लागे चढता घाट, अंगाई मधली हरणी मज दावित जाते वाट, आई आठवते अंगाई, जवा लागे चढता घाट. आईच्या भासामधली मी पेरत असतो गाणी, आईच्या भासामधली मी पेरत असतो गाणी, आईच्या श्वासामधली तळमळते अजून कहाणी, दगडाला पाझर फुटतो ओठास आठवे पाना, दगडाला पाझर फुटतो ओठास आठवे पाना, ये परतून तू गाई मी तुझाच हळवा ताना, आई आठवते अंगाई जवा लागे चढता घाट, जगण्याला बसते खीळ मी शोधत असतो काही, जगण्याला बसते खीळ मी शोधत असतो काही, हसणारी बागडणारी बघ सुकून गेली जाई, हा सूर्य बुडाल्यावरती डोळ्यांची पाखरे होती, हा सूर्य बुडाल्यावरती डोळ्यांची पाखरे.
आणि मग कविता जन्म घेत असते. कविता हा एकंदर साहित्य प्रकारातला व्यापक साहित्य प्रकार आहे आणि या साहित्य प्रकाराचं संमेलन घेण्याचं धाडस तुम्ही केलंय याचं आम्हाला कौतुक आहे. कारण कथा असते, विनोदी कथा असते, लोक गोळा होतात. गौतमी पाटील आणले तर आणखी गोळा होतात. आबा पाटील आलाय म्हणून हे लोक कमी आहेत. बघा, पुढल्या संमेलनात तुम्ही गौतमी पाटीलला बोलवा, तुम्हाला तरुण भारतचं स्टेडियम घ्यायला लागेल. पण हे सगळे कवी समाधानी आहेत, कारण यांना काहीतरी करायचं आहे त्यांच्या शब्दाच्या माध्यमातून, आणि तुम्ही तो आधार झालात याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि खरं तर मी मुळात कवीसारखा दिसत नाही आणि मला कवी संमेलनाचा अध्यक्ष केला, हे धाडस तुमचं खूप मोठं आहे. मी पण कवीसारखा दिसण्याचा खूप प्रयत्न केला, म्हणजे ते असे शबनम वगैरे अडकून आहे, आपल्यात कोण शबनम वगैरे कवी नाही, जॅकेटवाला पण कवी नाही, पण मी ते जॅकेट वगैरे घालून बघितलंय कवीसारखं दिसायसाठी, पण तसं कधी मला दिसता आलं नाही. दाढी वाढवून पण बघितले. मग आज तर मी साबण लावून आंघोळ करून बघितले, मी असाच दिसतो. साबण लावून आंघोळ केलं तरी पण असाच दिसतो. ते कुठला साबण आहे की आई कॉलेज कुमारीसारखी दिसते तो साबण बघा, संतूर संतूर सर अजून तरुण दिसतात बघा. तर ते कसं आहे, मी कवीसारखा दिसत नसला तरी कविता जगत असतो आणि मग जगलेली कविता शब्दबद्ध करत असतो.
फार वेळ न घेता मी माझ्या मुख्य कवितेला सुरुवात करतो.
इथं उपस्थित सर्वांचे मनापासून धन्यवाद, संयोजकांचे खूप खूप धन्यवाद आणि अभिजित पाटील सर यांचेही मनापासून धन्यवाद. तर तुमचा वेळ न घेता मी माझी रचना सादर करते. त्याआधी दोन शेर. केवडा हा घोर आहे, केवडी हुरहुर आहे. केवढा हा घोर आहे, केवढी हुरहुर आहे, सागराशी बिलगण्याला ही नदी आतुर आहे. केवडा हा घोर आहे, केवडी हुरहुर आहे, सागराशी बिलगण्याला ही नदी आतुर आहे. आणि त्यातलाच शेवटचा शेर आहे की मोहराया वैष्णवीला वेगळे काही नको रे, मोहराया वैष्णवीला वेगळे काही नको रे, हा तुझा जो स्पर्श आहे तेवढा भरपूर आहे, हा तुझा जो स्पर्श आहे तेवढा भरपूर आहे. आणि दुसरी गझल म्हणता येणार नाही, पण गझल सदृश्य कविता मी सादर करते. पापण्यांची उडते धांदल तो भेटल्यानंतर, पापण्यांची उडते धांदल तो भेटल्यानंतर, माझी होते चलबिचल तो भेटल्यानंतर. पापण्यांची उडते धांदल तो भेटल्यानंतर, माझी होते चलबिचल तो भेटल्यानंतर. दिवा स्वप्न पाहण्यात कितीही तरबेज असले तरी, दिवा स्वप्न पाहण्यात कितीही तरबेज असले तरी, स्वप्नांची वाटते अडगळ तो भेटल्यानंतर. आयुष्य हे माझे किती सुंदर आहे, आयुष्य हे माझे किती सुंदर आहे, हे समजले केवळ तो भेटल्यानंतर. हजारो प्रश्न माझे रोज सतावतात मला, हजारो प्रश्न माझे रोज सतावतात मला, या साऱ्या शंकांचे होते निरसन तो भेटल्यानंतर. असले कसले अत्तर स्पर्शात असावे त्याच्या, असले कसले अत्तर स्पर्शात असावे त्याच्या, मोगऱ्याचा सुटतो दरवळ तो भेटल्यानंतर. कोणताच उतारा माझ्या कामी येत नाही पण, कोणताच उतारा माझ्या कामी येत नाही पण, जखमेवरती चढते मखमल तो भेटल्यानंतर. आणि शेवटची ओळ की उगाच कोणावरही भाळणे मला पसंत नाही, उगाच कोणावरही भाळणे मला पसंत नाही, पण जीव होतो कातर कातर तो भेटल्यानंतर, जीव होतो कातर कातर तो भेटल्यानंतर, पापण्यांची उडते धांदल तो भेटल्यानंतर, माझी होते चलबिचल तो भेटल्यानंतर.